साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अथर्व प्रशासनाकडून 2010-11ची बिले शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. चेअरमन मानसिंग खोराटे. अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड, कोल्हापूर या कंपनीने दौलत कारखाना सरफेसी कायद्याअंतर्गत कोल्हापूर जिल्हा बँक बरोबर झालेल्या करारानुसार भाडेतत्वावर चालवण्यास घेतला आहे. त्या अनुषंगाने मागील 6 गळीत हंगाम यशस्वीरित्या पूर्ण करून कार्यक्षेत्रातील सर्व ऊस पुरवठादार, तोडणी वाहतूकदार यांची बिले वेळेत अदा करून त्यांना न्याय देण्याची भूमिका साकारली आहे. त्यामुळे कमी कालावधीत अथर्व प्रशासनाने नावलौकिक मिळवला आहे.
जिल्हा बँकेबरोबर झालेल्या कराराला अधीन राहून गळीत हंगाम 2010 ते 2011ची थकीत FRP रक्कम देण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यानुसार ज्या ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या बँक खात्याची पडताळणी व शहानिशा करून झालेली आहे, अशा शेतकऱ्यांची बँक खात्यावर थकीत FRP रक्कम अथर्व प्रशासनाने जमा केली असल्याची माहिती अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. तसेच ज्या ऊस पुरवठादारांनी बँक खात्याची पडताळणी झालेली नाही, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्याच्या कागदपत्राची पडताळणी गाव वाईज युद्धपातळीवर शेती ऑफिसकडून करण्यात येत आहे. आपल्या गावाला दिलेल्या तारखेला कारखाना कार्यस्थळावर येण्याचं आवाहन अथर्व व्यवस्थापनाने केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
नमस्कार. ठरल्याप्रमाणे 2010 सालची तासगावकर यांच्या काळातील FRP जी दौलत देणं बाकी होतं ती देणी आम्ही द्यायला आजपासून सुरुवात केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जेवढ्या माणसांची पडताळणी, जेवढ्या व्यक्तींची पडताळणी पूर्ण झाली होती आणि ज्यामध्ये काही त्रुटी नव्हत्या त्या सर्व माणसांचे, त्या सर्व व्यक्तींचे, त्या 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 सर्व शेतकरी बंधूंचे पैसे आज खात्यावर जमा झालेले आहेत. ह्याची सर्वांनी खात्री करून घ्यावी. त्या व्यतिरिक्त इतरसुद्धा पडताळण्या काही चालू आहेत. इतर गावांच्यासुद्धा पडताळण्यांचे दिवस लावले गेलेले आहेत. त्याप्रमाणे पडताळण्या लवकरात लवकर पूर्ण करून प्रत्येक पंधरवड्याला एक एक यादी जशा जशा पडताळण्या पूर्ण होतील तसे तसे पैसे आम्ही सोडत राहू. ह्याच्यामध्ये कुणाचेही पैसे मिळणार नाहीत असं नाही, 100% प्रत्येक व्यक्तींचे पैसे मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांचे क्लिअर आहेत त्यांचे सगळे सोडलेले आहेत. ताबडतोब आम्ही इतर लोकांचे सुद्धा काही पडताळण्या शिल्लक आहेत ते करून सुद्धा सोडणार आहोत. त्याच्यामुळे कुठूनही काही जर का अफवा, भूलथापा किंवा काही गैरसमज निर्माण कोणी करत असेल तर त्या अफवांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. प्रत्येकानं निश्चिंत राहावे की प्रत्येक व्यक्तीचे, प्रत्येक माझ्या शेतकरी बंधूंचे 2010-11 सालचे ज्या पैशांची तसं बघायला गेला तर डायरेक्टली असा आमचा काही संबंध नाही आहे, पण आम्ही ती देणे लागतो म्हणून ती देणे आम्ही सुरू केलेली आहेत आणि लवकरात लवकर पूर्ण सर्वांची देणी ज्याच्या त्याच्या खात्यावर जमा होतील. आजच त्याची सुरुवात झालेली आहे. कृपया प्रत्येकानं चेक करून घ्यावं.